आणि नियमानुसार सरकार सण साजरे करू देणार की नाही अशा प्रकारचा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. आणि पोलिसांनी बाहेर पडण्याची परवानगी नाकारल्यानंतर इथल्या कार्यालयातच इथे आलेल्या महिला पथकानं हंडी फोडली. त्याची थेट आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतो आहोत. आपण घाटकोपर इथली भाजपचे आमदार राम कदम यांच्या इथली दृश्य पाहतो आहोत. या महिला गोविंदा पथकानं तीन थर रचले आणि ही हंडी फोडली. पोलिसांनी या गोविंदा पथकातल्या कार्यकर्त्यांना बाहेर पडायची परवानगी नाकारली होती, जवळपास स्थानबद्ध केलं होतं आणि यानंतर इथे जमलेल्या कार्यकर्त्यांनी थेट इथेच हंडी फोडली. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रणाली, अखेर कार्यकर्त्यांनी कार्यालयातच हंडी फोडली.
कदम यांचं घर आहे आणि हे घर खार इथे आहे. खार इथल्या त्यांच्या निवासस्थानी आता हा सगळा उत्सव साजरा करायला सुरुवात झालेली आहे, कारण साधारण दोन तास झालेले आहे. पोलीस राम कदम यांच्या घरीच येऊन बसलेली आहे. त्यांना घराच्या बाहेर पडू दिलं जात नाही आणि त्यांना असं जर घराच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न केला म्हणूनच राम कदम जोपर्यंत गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याशी बोलणं होत नाही तोपर्यंत घरीच थांबणार आहे आणि त्यानंतर ते हा आपलं गोविंदा पथक घेऊन घाटकोपर पोलीस स्टेशनच्या दिशेनं रवाना होणार आहे. आता सुद्धा आपण बघितलं की इथे दहीहंडी लावली गेली, परंतु ती फोडण्यात आलेली नाही, कारण दहीहंडी फोडण्यावर बंदी आहे आणि त्यामुळं त्यांनी या घरात ही दहीहंडी फोडलेली नाही. इथं काही महिला गोविंदा पथक आलेले आहेत, राधा कृष्ण आलेले आहेत आणि ते सगळे मिळून इथे कृष्ण जन्मोत्सव साजरा करत आहेत. माजी नगरसेविका रितू तावडे या ठिकाणी आलेले आहेत, राम कदम स्वतः उपस्थित आहेत आणि पदाधिकारी, कार्यकर्ते आणि त्याचबरोबर गोविंदा महिला गोविंदा पथक जी आहे ती या ठिकाणी आलेली आपण पाहतो आहोत आणि ते सगळे janmashtami चा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करताना दिसत आहेत. दिलीप वळसे पाटील यांच्याशी बोलणं झाल्यावर आपण घराच्या बाहेर पडू अशी भूमिका तुर्तास राम कदम यांनी घेतलेली आहे. ते अजूनही आपल्या म्हणण्यावर ठाम आहे की आम्ही घाटकोपर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ही दहीहंडी त्यांना देणार. आता आपण पाहतोय की स्वतः राम कदम यांनी सुद्धा फेर धरलाय.
बर प्रणाली, आपण ही दृश्य पाहूयात एकदा आणि इथे काय जल्लोष चाललाय तेही ऐकण्याचा प्रयत्न करूयात.
त्यामुळे राम कदम यांनी शेवटी आपल्या कार्यकर्त्यांसह आणि काही महिला गोविंदा पथकांसह आपल्या घरातच हंडी फोडली आणि राज्य सरकारचा निषेध केला. एक छोटासा ब्रेक घेऊया, लगेचच परत येतोय.